Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज आम्ही रोडवर उतरावं एवढी भूमिका आज आम्हाला घ्यावी लागते आहे, कारण या जगाचा अन्न अन्नदाता पोशिंदा हा शेतकरी, त्याचा दिन असताना सुद्धा त्या शेतकऱ्याला अशी अवस्था आहे. हे सरकार सांगतं मी शेतकऱ्याच्या बाजूचा आहे, मी शेतकऱ्यासाठी आहे. मला सांगायचं आहे, त्या शेतकऱ्याच्या बाजूने जर तुम्ही असाल तर या शेतकऱ्याला हे दिवस आले असते का, हा प्रश्न आहे. या शेत सरकारला आमचा सवाल आहे. आज कर्जमाफी करतो म्हणलेलं सरकार आज कर्जमाफीला पैसा नाही. शहा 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 शहाऐंशी हजार कोटी रुपये महामार्गासाठी तयार आहेत, मग कर्जमाफीला पैसे नाहीत तुमच्याकडे. दादा म्हणतात कर्जमाफीला बजेट कोण म्हणलंय? आज अनेकाच्या ठिबक सिंचनाचं अनुदान नाही, शेतकऱ्याला पीक विमा नाही, शेतकऱ्याला अमुक नाही, मग हे रोड
आहे. ज्यावेळेस शासन आणि प्रशासन नालायकपणा करतं, चुकीचे निर्णय घेतं, त्यावेळेस जनता रस्त्यावर उतरते आणि रस्त्यावर उतरल्यानंतर या ठिकाणी प्रशासन म्हणून कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी आलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी कलेक्टर साहेब या ठिकाणी प्रशासनातले शासन आणि प्रशासन ह्या ह्या दोन्ही बाबी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.